आगामी लोकसभा पंचवार्षिक निवडणुकीचा प्रचार सर्व राजकीय पक्ष आणि अपक्ष उमेदवार जोरदार पद्धतीने करत आहे आज प्रचाराचा रंधुमाळीचा शेवटचा दिवस या आगामी लोकसभा पंचवार्षिक निवडणुकीत नाशिक लोकसभा मतदारसंघातून महामंडलेश्वर श्री शांतीगिरी महाराज बादली ही निशाणी घेऊन अपक्ष उमेदवारी करीत आहे शिक्षण आरोग्य रोजगार आणि जनतेच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी जनसेवा हीच खरी ईश्वरसेवा होय आपल्या हातातून जनतेच्या माध्यमातून ईश्वराची सेवा व्हावी या हेतूने नाशिक लोकसभा मतदारसंघातून महामंडलेश्वर श्री शांतीगिरी महाराज उमेदवारी करीत आहे नाशिक लोकसभा मतदारसंघातील सर्वच भागात महामंडलेश्वर श्री शांतीगिरी महाराज स्वतः आणि बाबाजींचा भक्त परिवार मोठ्या संख्येने कोणतीही अपेक्षा न करता स्वखर्चाने आपल्या घरी बनविलेले जेवण जेवणाच्या डब्यात घेऊन महामंडलेश्वर श्री शांतीगिरी बाबाजींचा जोरदार प्रचार या करत असून या प्रचारादरम्यान सर्व मतदारांची भेट घेत मतदारांची गाठीभेटी करत मतदानाचा हक्क सर्वांनी बजवावा हे कळकळीने सांगताना जोरदार प्रचार करत आहे हजारांच्या संख्येने बाबाजींचे भक्त महामंडलेश्वर श्री शांतीगिरी महाराज यांच्या प्रचारासाठी झटत आहे याबाबत अधिक माहिती बाबाजींचे भक्त अरुण पवार यांनी दिली आय एस लोकांचं केडर आहे हे लोक प्रत्येक समित्यात ठेवतील आरोग्य समिती राहील सगळ्या सगळ्या प्रकारच्या समित्या ठेवतील आणि पाच सहा लोकांचं जे त्यांच्या सोबत राहतील हे लोक पूर्ण खासदार की कुठे कुठे काय काय कामं राहतील कुठे कुठे नाही हे बघतील त्याच्या असं शासना निगृत धरूनही त्यांना घे आल्यावर काही करणार नाही जे काम इतर आजपर्यंत कोणत्याच खासदारांनी केलं नाही आहे इतक्या वर्षामध्ये ते खास ते काम आमचे शांतीगिरीजी महाराज अगदी सहज करतील त्यांचा ताकद आहे आणि विशेष म्हणजे आज त्यांचे नऊ गुरुकुल आहेत चाळीस गोशाळा आहेत गुरुकुल तर असे आहेत की ज्या गुरुकुलांमध्ये ज्यांच्या आईवडिलांची बिलकुलच मुलांना शिकवण्याची परिस्थिती नाही अशा विद्यार्थ्यांना ते कपड्या लत्त्यापासून सर्व आत्मी जर कधी विरवलात चक्कर मारलात विद्यार्थ्यांच्यावर कसे संस्कार तुम्ही बघा असे संस्कार पिढी त्यांना तयार करायचे प्रत्येकाला जायचं आहे बरोबर आहे का नाही पण जे आता उर्वरित आयुष्य हे समाजासाठी आणि राजकारणाचं शुद्धीकरण होऊ शकतं कारण की जर आता बघा साधू संतांचं आपले महाराष्ट्र ही संतांची आणि कितीतरी संतांचं वर्ष या महाराष्ट्राला झालेलं आहे आणि त्यामुळे आजपर्यंत भारतात महाराष्ट्राचं नाव एक नंबरला होतं पण या राजकारणी लोकांनी महाराष्ट्राचा धुळीस मिळवलेला आहे बाबाजींच्यासारख्या परिस्पर्शाने जर त्याला थोडीफार चालना मिळाली तर आमच्यासारखे धन्य आम्ही स्वतःला धन्य मानू की नाही व आमच्या जनार्दन स्वामीच्या परिवारामुळे आज बाबाजींनी महाराष्ट्राला चांगले दिवस आणले एवढंच हीच अपेक्षा आहे की महाराष्ट्रात हे जे चाललं आहे आता सध्या इकडे गोळ्या मार तिकडे गोळ्या कशासाठी चाललेलं आहे हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी चाललेलं आहे आणि इथं सगळं निस्वार्थ इथं तुम्ही त्यांनी त्यांच्यात एवढी ताकद असं नाही एक कोटीचं जर असलं एखादं तर त्या एक कोटीच्या मध्ये ते सव्वा कोटी रुपयाचं काम ते एक कोटीमध्ये करून घेतील पण एक रुपयाला आज लावणार ना अधिकाऱ्याला खाऊ देणार ना आपल्या कोणालाही म्हणजे याचे मध्यस्थी असतात सगळे खाणारे एकही त्यांच्या पुढे बोलणार एवढं तुम्ही तुम्ही सगळ्यांनी मदत करा त्यांच्या पाठीमागे उभे राहा वेळोवेळी एवढंच तुम्हाला मी विनंती करेल आणि मतदानासाठी जेवढं तुम्हाला अजून दोन दिवस बाकी आहेत जेवढं तुम्हाला सहकार्य करता येईल तेवढं करा याच्यानंतर तुम्ही म्हणाला की मी जे बोललं हे रेकॉर्ड তুমি আদেলে একটা একটা দশ বড় ফোন